तरुण मुलगा आणि मुलगी प्रेमात पडतात आणि लग्न करतात. या प्रेमकथेत दोघांचीही परीक्षा झाली नाही किंवा समाज किंवा त्यांच्या घरच्यांचा कोणताही विरोध झाला नाही. मग ती आनंदाची गोष्ट होती का? आधी संपूर्ण कथा जाणून घेऊ आणि नंतर ठरवू. मुलगा गरीब होता आणि त्याला चांगली नोकरी नव्हती. मुलगी सुद्धा श्रीमंत कुटुंबातील नव्हती. तरीही ती मुलापेक्षा मध्यमवर्गीय, थोडी चांगली आर्थिक परिस्थिती असलेल्या कुटुंबातील होती. लग्नानंतर काही महिने दोघांचीही परिस्थिती कठीण होत चालली होती. पतीला जगण्याइतके पैसे मिळू शकले नाही. पत्नीलाही परिस्थिती चांगलीच समजली होती, त्यामुळे त्यांनी त्यांच्या खर्चात वाढ होईल अशा कोणत्याही मागण्या केल्या नाहीत. एके दिवशी पहाटे पाणी तिच्या नव्याला म्हणाली, हे बघ, माझ्या केसांची क्लिप तुटलेली आहे. शक्य असल्यास कृपया नवीन विकत घ्या, कारण माझे केस खूप लांब आहे आणि क्लिपशिवाय त्यांचे व्यवस्थापन करणे खूप कठीण आहे. सुरुवातीला नवरा काही सेकंद काहीच बोलू शकला नाही आणि मग तो बायकोला म्हणाला, मला तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करायच्या आहेत, पण तुला सध्याची आमची अवस्था चांगलीच माहीत आहे. बघ, माझ्या हातावरचे घड्याळ बंद झाले आहे. बरेच महिने मी ते देखील दुरुस्त करू शकत नाही. आता तुम्ही विचार करा, मी तुम्हाला नवी क्लिप कशी खरेदी करू? नवरा त्याच्या कामावर निघून गेला. पण दिवसभर तो असा विचार करत राहिला की त्याच्या बायकोने त्याच्याकडे पहिल्यांदा काहीतरी मागितलं होतं आणि तिला स्वतःला बायकोमध्ये सर्वात जास्त आवडणारी गोष्ट म्हणजे केसांच्या देखभालीची गोष्ट तिने मागितली होती. नव्याला बायकोचे सुंदर दाट केस खूप आवडायचे आणि क्लिप तिला आणण्याऐवजी त्याने तिला आपल्या मजबुरीबद्दल सांगितले. दुसरीकडे बायकोलाही खूप वाईट वाटलं. ती विचार करू लागली की तिच्या पतीला अन्नासाठी पैसे मिळवणे किती कठीण आहे हे तिला चांगलेच ठाऊक आहे. तिने नवीन क्लिप मागायला नको होती. संध्याकाळी नवरा घरी परतला तेव्हा त्याच्या हातात एक नवीन क्लिप होती. त्याने आनंदाने बायकोला हाक मारली. त्याची बायको समोर येताच त्याला तिच्यात काही बदल दिसला. नीट बघितल्यावर त्याच्या बायकोचे लांब आणि दाट केस आता लहान झाले होते हे त्याच्या लक्षात आले. नव्याने केसांची क्लिप बायकोच्या हातात दिली आणि विचारले, तू तुझ्या केसांचे काय केलेस? मी तुमच्यासाठी फक्त एक क्लिप आणली नाही. पत्नीने आपल्या हातातले नवीन घड्याळ पतीच्या हातावर ठेवले आणि म्हणाली की आता मला या क्लिपची गरज नाही, कारण मी माझे लांब केस कापले आहे.
आणि ते विकले आहे आणि त्यांच्याकडून मिळालेल्या पैशातून मी तुझ्यासाठी घड्याळ खरेदी केले आहे. पत्नीचे बोलणे ऐकून नव्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. नव्याचे अश्रू पुसत पत्नीने विचारले, या क्लिपचे पैसे कुठून आणणार? माझ्या पतीने सांगितले की मला माझे तुटलेले घड्याळ दुरुस्त करता आले नाही आणि मला तुमच्यासाठी क्लिप विकत घ्यायची आहे, म्हणून मी ते तुटलेले घड्याळ काही रुपयांना विकले आणि त्या पैशातून तुझ्यासाठी क्लिप विकत घेतली. यावेळी पत्नीचे डोळे पाणावले, कारण तिला माहीत होते की तिचा नवरा बंद घड्याळ सुद्धा घालतो, कारण त्याला ते घड्याळ खूप आवडते आणि त्याने आपल्या पत्नीसाठी इतकी प्रिय वस्तू विकली. मित्रांनो, मला माहीत आहे की ही कथा तुमच्या हृदयाला भिडली असेल आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमचे डोळे ओले झाले असतील. मित्रांनो, मी देवाला प्रार्थना करतो की तुम्हाला आयुष्यात सर्व काही मिळो आणि सर्वात जास्त म्हणजे तुम्हाला या कथेतील पतीपत्नीसारखा जीवनसाथी मिळावा. आजची कथा कशी वाटली कमेंट्स करून सांगा आणि चॅनल वरती नवीन असाल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.